नमस्कार. आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये अनेकांना एक कॉमन समस्या दिसून येते, ती म्हणजे पाय दुखणे. वृद्धांबरोबर मुलां तसेच तरुणांमध्ये देखील पाय दुखणं ही कंप्लेंट आपल्याला ऐकायला मिळते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पाय दुखण्याचे नेमके कोणते कारणं आहेत आणि त्यावरती करता येणारे सोपे सोपे उपाय. काही औषधाबद्दल जाणून घेणार आहोत, जसं की काही होमिओपॅथी औषधं आपण जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच हा व्हिडिओ जर आवडला तर नक्की या व्हिडिओला लाईक पण करा. आजकाल आपण पाहतो बरेच जण बेकरीचे पदार्थ तसेच जंक फूड जे आहे खूप मोठ्या प्रमाणावर घेतात. बिस्किट असेल, तोस असेल इत्यादीचा सर्रास वापर होतो. यामुळं त्वचेमध्ये रुक्षता निर्माण होते, शरीरामध्ये वातदोष निर्माण होतो आणि या वाढलेल्या वातामुळं पाय दुखण्याची जी समस्या आहे ही आपल्याला अनेक लोकांमध्ये बघायला भेटते. काही लोकांना बऱ्याच वेळेला शूज घालून तासन तास एकाच जागी बसावं लागतं. त्यामुळं काय होतं की पायाकडे जाणारा जो रक्तप्रवाह आहे तो खंडित होतो व शरीरामध्ये वातदोष जो आहे खूप मोठ्या प्रमाणावर निर्माण होतो. वातदोष निर्माण झाल्यानं पायदुखी किंवा टाचदुखीची समस्या जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात होते. काही लोक खूप कमी पाणी पितात आणि त्यामुळे सुद्धा शरीरामध्ये रुक्षता निर्माण होते. परिणामी अनेकांना पाय दुखण्याची समस्या आपल्याला दिसून येते. काही लोकांना रात्रीची कमी झोप मिळते, अशा लोकांमध्ये सुद्धा पाय दुखण्याची समस्या दिसते. काही लोकांना एकाच ठिकाणी उभं राहावं लागतं किंवा एकाच ठिकाणी जास्त वेळ बसावं लागतं, अशा लोकांमध्ये सुद्धा पायदुखीची समस्या आपल्याला बघायला भेटते. काही लोकांना दिवसभरातून अनेक वेळेला जिन्याची चढ उतार करावी लागते, यामुळं सुद्धा पाय दुखण्याची समस्या आपल्याला अनेकांमध्ये बघायला भेटते. ज्या लोकांच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी जीवनसत्व कमी आहे अशा लोकांमध्ये सुद्धा पाय दुखण्याची जी समस्या आहे ती आपल्याला बघायला भेटते. मित्रांनो, आता आपण बघूयात पाय दुखण्यावरती काही सोपे सोपे उपाय जे की तुम्ही सहजपणे घरी जे आहे ते करू शकता. पायाला योग्य आणि आरामदायी शूज किंवा चपलाचा वापर तुम्ही सतत करा. तुमचं जर वजन वाढलं असेल तर ते कमी करण्यावरती भर द्या. तुमच्या आहारामध्ये कॅल्शियमयुक्त आणि व्हिटॅमिन डी जीवनसत्वयुक्त पदार्थांचा वापर करा. मित्रांनो, कडधान्यांमुळं शरीराला एनर्जी जरी मिळत असली तरी कडधान्यांचा वापर जर जास्त प्रमाणात झाला तर बऱ्याच वेळेला पायदुखीची समस्या निर्माण होते. तसेच जे लोक अतिश्रम करतात, खूप चालतात, शेतामध्ये खूप काम करावं लागतं किंवा खूप अतिश्रम आहे जसं की हमालीचे काम होय, अशा ठिकाणी सुद्धा बऱ्याच वेळेला पाय दुखण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो अतिश्रम करण्याचं टाळा. आपण बघतो की ज्यांचं पोट साफ होत नाही अशांमध्ये सुद्धा बऱ्याच वेळेला पाय दुखणं ही जी समस्या आहे तर ती आपल्याला दिसून येते.
म्हणून काही रेचक औषधांचा वापर करा, जेणेकरून पोट एकदा साफ झालं की तुमची पाय दुखण्याची जी समस्या आहे ती हळूहळू कमी होईल. काही लोक खूप जाड असतात, अशा लोकांनी वजन वाढण्यावरती कंट्रोल करायला पाहिजे. शक्यतो कोरडे पदार्थ आपण जे खातो रेग्युलर तर ते टाळले पाहिजे. जंक फूड असेल किंवा डबायुक्त जे अन्न असतं कोरडं ते टाळलं पाहिजे. आजकाल आपण पाहतो उशिरा झोपणं आणि उशिरा उठणं हे सर्वत्र झालंय आणि यामुळं हे सगळं निसर्गाच्या विरोधात असल्यानं आपल्याला अनेकांचे पाय दुखण्याची समस्या किंवा दिवसभर सुस्त राहण्याची समस्या आपल्याला दिसते. बऱ्याच वेळेला अतिजागरण, अतिप्रवास यामुळं सुद्धा बऱ्याच वेळेला पाय दुखण्याची समस्या निर्माण होते. म्हणून सगळ्यात महत्त्वाचा उपाय तुम्हाला सांगतो, वर्षातून एकदा तरी आपल्याला विविध तेलांनी मालिश करायला पाहिजे. यामुळं काय होतं की शरीरामध्ये जो बिघडलेला वात आहे तो कमी होतो किंवा तुमचं अंग दुखण्याची जी समस्या असेल किंवा पाय दुखण्याची जी समस्या आहे काहीच काळात कमी होते. मित्रांनो, जेव्हा पाय दुखतात तेव्हा तीळ तेलानं किंवा मोहरीच्या तेलानं मालिश करा. बऱ्याच वेळेला तीळ तेल नसेल तर तुम्हाला मोहरी तेल, धन्वंतरम तेल यासारखे तेलसुद्धा आपल्याला वापरता येतात. यानं तुम्ही जर मालिश केली तर पाय दुखणं नक्कीच कमी होतं. सोबत तुम्हाला एरंडेल तेलाचा वापर आपण प्यायला करा. रात्री झोपताना थोड्या प्रमाणामध्ये एरंडेल तेल घ्या. त्यामुळं काय होईल, तुमच्या शरीरामध्ये स्निग्धपणा जो आहे तो वाढेल. यामुळं तुमची जी बद्धकोष्ठतेची जी समस्या आहे तर ती दूर व्हायला लागेल आणि त्यामुळं तुमचं पाय दुखणं, अंग दुखणं हळूहळू कमी होईल. जर तुम्हाला काही पाळीच्या समस्या असतील त्या देखील कमी होतील. शरीरातील जो वात बिघडलेला असतो तो कमी होईल. मित्रांनो, पायदुखी किंवा अंगदुखीसाठी शेवग्याचा पाला खूप सोपा आहे. शेवग्याच्या पाल्याला कपड्यामध्ये बांधून गरम करून त्याला जर शेक दिला त्या पायांना तर निश्चित काही दिवसामध्ये तुमचं जे पाय दुखण्याची जी समस्या आहे तर ती कमी होते. जर तुम्हाला शेवगाचा पाला उपलब्ध नसेल तर तरोटा किंवा निर्गुंडीचा पाल्याचा जो वापर आहे ते तुम्ही करू शकता. पुढचा उपाय तुम्हाला सांगतो, गरम पाण्यामध्ये सैंधव मीठ जे असतं ते टाका, त्यामध्ये थोडा वेळ का होईना पाय बुडवून बसा. असं जर तुम्ही केलं तर तुमची जी पाय दुखण्याची समस्या आहे काही दिवसात कमी होते. पाय दुखण्याच्या समस्येवरती खूप असा रामबाण उपाय सांगतो, तो म्हणजे हॉट अँड कोल्ड थेरपी. मित्रांनो, यामध्ये काय करायचं, एका बादलीमध्ये गरम पाणी घ्यायचं आणि एका बादलीमध्ये थंड पाणी घ्यायचं आणि काय करायचं की आलटून पालटून 2-3 मिनटं एका बादलीमध्ये पाय ठेवा गरममध्ये आणि 2-3 मिनटं थंड बादलीमध्ये परत, असं लगेच लगेच करायचं. म्हणजे इकडचं संपलं की दुसरीत, दुसरीतलं संपलं की परत पहिली याच्यात. असं जर तुम्ही केलं तर तुमचं जे पाय दुखण्याची कितीही मोठी समस्या असेल तर ती तात्काळ थांबते, तुम्ही अनुभव घेऊ शकता. मित्रांनो, पुढचा उपाय आपण जाणून घेऊ हळदीचा. हळद ही सर्व दुखण्याच्या आजारावर रामबाण अशी मानली जाते, कारण हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचा एक अतिशय महत्त्वाचा घटक असतो जो कोणत्याही दुखण्यासाठी खूपच फायदेशीर असतो.
मित्रांनो, जो भाग दुखतो त्या भागाला गरम पाण्यामध्ये हळद मिक्स करून लावल्यानं पाय दुखण्याचा त्रास जो असतो तो कमी होतो. त्यासोबत तुम्ही हळदीचं दूध पिलं तर ते अतिशय उत्तम असतं, कारण अनेक आजार जे आहेत ते नुसते हळदीच्या दूध पिल्यानं कमी होतात. मित्रांनो, पायदुखीसाठी होमिओपॅथी शास्त्रामध्ये खूप चांगलं औषध आहे, ते म्हणजे रॉस्टॉक्स क्यू नावाचं. हे रॉस्टॉक्स क्यू मोठी बॉटल असते आमच्या डॉक्टर लोकांकडे, किंवा तुम्हाला जर दुकानावर घ्यायला गेला तर हे 30 ml मध्ये मिळतं. हे रॉस्टॉक्स क्यू कसं घ्यायचं आहे ते तुम्हाला सांगतो. हे जे औषध आहे तर तुम्ही 30 ml दुकानावरून घ्यायचं, त्याच्यातले 16-16 थेंब सकाळ दुपार संध्याकाळ अर्धा कप पाण्यामध्ये जर तुम्ही काही दिवस घेतलं तर तुमचं अंग दुखणं, वाताचा त्रास असेल, पाय दुखत असतील, गुडघे दुखत असेल, कुठल्याही प्रकारचं शरीरामध्ये जर दुखी असेल, दुखत असतील तर हे सगळं या रस्टॉक्स क्यूनं तुमचं कमी होतं. अतिशय चांगलं असं औषध आहे, तुम्ही याचा वापर करून बघू शकता. मित्रांनो, पुढचं तुम्हाला सांगतो, बायो कॉम्बिनेशन येतं होमिओपॅथीमध्ये. हे बायो कॉम्बिनेशन 19 नंबर अतिशय चांगलं आहे आणि ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की रुमॅटिझम लिहिलेलं आहे बघा. हे रुमॅटिझम म्हणजे काय, शरीराचं दुखणं, तुमचं कुठलंही असेल, हाडकांचं असेल, सांध्याचं असेल, तुमच्या कोपराचं असेल, गुडघ्याचं असेल, कुठल्याही तुमचं दुखत असेल तर हे 19 नंबर काम करतं. सोबत तुमच्या पाय दुखण्याची जर समस्या असेल ती देखील कमी होते, म्हणून हे सुद्धा औषध अतिशय चांगलं आहे, याचा वापर तुम्ही करू शकता. तज्ज्ञांच्या सहाय्यानं मित्रांनो हे जर औषधं घेतली तर निश्चितपणे तुमची जी पायदुखीची जी समस्या आहे तर कायमस्वरूपी बरी होईल. मित्रांनो, याच प्रकारचे आरोग्यविषयक व्हिडिओ बघण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.